श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवते नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्त दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्ष्यम एक नित्य विमलमचल सर्वाधि साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु त नमिम. प्रथम ध्यायी मंगलचरण कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन. आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेस. श्रीगुरु कर्दळी वनातून आले, स्वामी रूप प्रगटले, भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामीसी पाठवले कारभऱ्यासी. पाचव्यात ते कथा यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चिनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षिताचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात ते एकता पुनीत होती सत्याची. 11वा आणि 12वा तैसेची अध्याय 13वा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्यामाजी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14वा अध्याय सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त 16-17 यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू त्यासी लागता भजन छंदू जो दादाबुवा प्रसिद्ध 18व्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले 19व्यात सारांश रूपे सत्यपै. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्य पूर्ण तेची केले वर्णन 20व्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले 19व्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवैद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदोनी त्या उभयता ग्रंथ समाप्त केलेसे. स्वामींनी दिधला हा वर जो भावे वाचिल हे चरित्र त्यासी आयु आरोग्य अपार.
संपत्ती संतती प्राप्त होय त्याची वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती भवसागर तरोनी अंती. मोक्षपद मिळो तया. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. हे 21 श्लोकी स्वामी चरित्र नियमित वाचावे एकदा.